जय शिवराय मित्रांनो, मी एक सामान्य मराठा. मी माझ्या सबंध आयुष्यामध्ये मी कधीच कुठल्याच नेत्याचा कार्यकर्ता झालो नाही. मी कधीच कुठल्याच नेत्याचा झेंडा घेऊन फिरलो नाही, कारण आजपर्यंत कुठल्याच नेत्याने, कुठल्याच राजकारणी नेत्यांनी आमच्यासाठी काहीच केलं नाही. त्यांनी जे केलं ते त्यांनी फक्त त्यांच्या स्वार्थासाठी केलं. पण जर आज कोणीतरी आमच्यासाठी निस्वार्थपणे काहीतरी करत आहे, मनोजदादा jarangepatil हे आज आमच्यासाठी स्वतःचं घरदार, लेकरं बाळं सोडून आमच्यासाठी उपोषणं करत आहेत, आमच्यासाठी स्वतःचा जीव टांगणीला लावत आहेत. तर आज मनातून वाटतंय की आपण या माणसासोबत राहिलं पाहिजे, आपण या माणसाला साथ दिली पाहिजे, कारण यामध्ये स्वार्थ यांचा नाही आहे, ते आपल्यासाठी करत आहेत, आपल्या लेकराबाळांसाठी करत आहेत. मित्रांनो, माझं कुणबी सर्टिफिकेट मिळालेलं आहे, ओ बी सीमध्ये मी गेलेलो आहे, पण आज तरीही मी शेवटच्या टप्प्यापर्यंत माझ्या सकल मराठा बांधवांना जोपर्यंत आरक्षण मिळत नाही, माझा सकल मराठा बांधव जोपर्यंत ओ बी सीमध्ये येत नाही, मी मनोज दादा जरांगे पाटलांसोबत शेवटपर्यंत आहे. आणि मीच नाही, माझा प्रत्येक मराठा बांधवसुद्धा त्यांच्यासोबत उभा आहे. आणि मला हात जोडून या जे नेते लोक आहेत, जे राजकारणी लोक आहेत, जे आमचे आमदार खासदार मंत्री आहेत, त्यांना सांगायचं आहे, तुम्हाला एवढाच एक चान्स आहे. म्हणजे तुम्ही आत्तापर्यंत काही केलं नाही, पण जर तुम्हाला खरंच कधी वाटत असेल की या मराठा समाजामुळे तुम्ही आज या पदावर पोहोचला आहात, तर नक्कीच तुम्हाला विनंती, अजूनही वेळ गेलेली नाही, तुम्ही जरांगे पाटलांच्या सोबत उभे राहा. कारण जर आज तुम्ही जरांगे पाटलांसोबत उभे नाही राहिले, भविष्यात येणाऱ्या कोणत्याही काळामध्ये कुठलाच मराठा बांधव तुमच्यासोबत उभा राहणार नाही. आजपर्यंत आम्ही, म्हणजे मी नाही, पण जे कोणत्या माझ्या बांधवांनी तुमचे कामं केले असतील, तुमचे झेंडे घेऊन फिरले असतील, तुमच्या सुखादुःखात, तुमच्या कार्यक्रमात, तुमचा वाढदिवस, तुमच्या पोराचा, तुमच्या नातवाचा वाढदिवस, सगळे वाढदिवस केले असतील, पण तुम्ही त्यांच्यासाठी काय केलं? आता तुम्ही म्हणताल आम्ही त्यांना कामं दिले, त्यांना पैसे दिले, त्यांच्या भविष्यासाठी तुम्ही काय केले? तुम्ही काहीच केलं नाही. तुम्हाला एक संधी, एक चान्स भेटलेला आहे आमच्यासाठी काही ते करायचा. तुम्ही आत्ता उभा राहा, नाहीतर मराठा समाज, मराठा बांधव कधीच तुमच्या बाजूने उभा राहणार नाही. हे मी एक मराठा सांगतोय, एक सामान्य मराठा ज्यानं कधीच कुठल्या नेत्याचा झेंडा उचललेला नाही आहे. आणि जर तुम्ही आमच्यासाठी हे केलं, आज आमच्या जरांगे पाटलासोबत उभा राहिलात, तर माझ्यासारखे मराठा बांधव हे सुद्धा तुमचा झेंडा घेऊन उभा राहिला लाजणार नाहीत. एक मराठा लाख मराठा, एक कोटी मराठा.